मान्सूनबाबत स्कायमेटचा अंदाज आला, देशात कसा असणार पावसाळा? यंदा पावसाळा कसा असेल याबाबत स्कायमेट संस्थेने अंदाज वर्तवला. यंदा मान्सून सरासरी राहणार असल्याचा अंदाज आहे. भारताच्या खाजगी हवामान अंदाज संस्था स्कायमेटने मान्सूनचा अंदाज वर्तवला आहे. देशात यंदाचा पावसाळा कसा असेल अंदाज वर्तवला. यावर्षी सामान्य मान्सून राहील, असा अंदाज स्कायमेटने वर्तवला. जून सप्टेंबर कालावधीत 868.6 मिमी पाऊस होईल. या काळात सरासरी LPA 103% हंगामी पाऊस पडेल, असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. दरम्यान, भारतीय हवामान विभागाने IMD अद्याप यावर्षीचा मान्सून अंदाज जाहीर केलेला नाही. यावर्षी सामान्य मान्सून राहणार अंदाज. सरासरी 96% ते 104% पाऊस राहील, असा अंदाज स्कायमेटने वर्तवला. एजन्सीनुसार देशाच्या फक्त 20% भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडेल. उर्वरित 80% भागात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पश्चिम दक्षिण भारतात अनुकूल पाऊस पडेल. यात केरळ, कर्नाटक किनारी आणि गोवा यामध्ये पश्चिम घाटात पाऊस जास्त पडेल. महाराष्ट्रात, मध्य प्रदेश मुख्य मान्सून क्षेत्रात पुरेसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ईशान्येकडील प्रदेश आणि उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार जूनमध्ये 96%, जुलैमध्ये 102%, ऑगस्टमध्ये 108%, सप्टेंबरमध्ये 104% पाऊस पडण्याची शक्यता आहे.